ती दहा हजार टन झाला आणि जी दहा हजार टन होता ती बारा हजार टनापर्यंत रोजचं गाळप कारखान्याचं वाढलेलं आहे.
हम्म, हम्म. हा. वाढलेत. हा.
त्यामुळे ऊस कुणाचाही राहणार नाही, वेळेत जाणार आहे. ऊसाची चिंता शेतकऱ्यांनी करू नये.
हम्म, हम्म.
ही ऊसाचं कांड नसून सोन्याचं कांड आहे.
हम्म, हम्म.
आज बाजारामध्ये साखर बेचाळीस रुपये दरानं घ्यायला लागते, एकोणचाळीस रुपये न टेंडर चाललेला आहे.
हा, हा. हा. बरोबर. हा.
हं? ही फक्त साखरच पैसा आपल्याला देते ती, त्यात सुद्धा शी दोनशे कमी देते ती, लक्षात घ्या.
हम्म, हम्म. बरोबर. हा. हम्म.
तर आपल्याला इथेनॉल असेल, कोजन असेल, डिस्लरी असेल, राख असेल, मळे असेल, ह्याचा हिशोबच कुठला कारखानदार दिन आहे.
हा. बरोबर.
आणि डिस्लरी कोजन ही आमच्या सगळ्याच्या शेतकऱ्याच्या ऊसाच्या पैशातनं उभा केलेले ही प्रोजेक्ट आहेत.
हा. बरोबर. हा. हम्म, हम्म.
ह्याचा कुठं तुम्ही हिशेब देताय?
हम्म,
ह्याचा हिशेब ह्यांनी दिलेला नाही.
हम्म.
ह्यांनी लुटाय चालू आहे. ह्यांच्या आमदारक्या खासदारक्याचा शंभर शंभर कोटी रुपये एक एक गडी आमदारकीला खर्च करतो.
हा. हा.
कुठनं पैसा येतो?
बरोबर. हा.
ही पैसा कारखान्यातनं हाणला जातोय, चोरला जातोय.
हम्म, हम्म.
प्रत्येक खेपाला दोन अडीच टनाचा काटा मारला जातो. ही शेतकऱ्यांची भयानकपणे लूट होती आहे.
बरोबर.
आणि ह्या चळवळीची सुरुवात खऱ्या अर्थानं शरद जोशी साहेबांनी केली.
हम्म, हम्म.
शरद जोशी साहेबांच्या घरच्यांनी म्हणजे त्यांच्या मंडळीनं आत्महत्या केली.
हम्म.
त्यांचं किती किती हाल झालं, त्यांनी महागा हटली नाही.
हम्म. बरोबर. हा.
आणि शेतकऱ्याची आज जी काय जी काय परिस्थिती दहावीस टक्के जी आहे चांगली, ती खऱ्या अर्थानं जोशी साहेबांच्या कृपेनं आहे.
हम्म. हा, हा. बरोबर.
आणि ही चळवळ ही पुढे सुद्धा चालली पाहिजे आणि पुढच्या सुद्धा पिढीची लूट नाही झाली पाहिजे.
हम्म. हा, हा.
म्हणून हे चळवळ मोठी झाली पाहिजे.
बरोबर.
म्हणून सगळ्या संघटना एकत्र येऊन ह्या कारखानदाराला गुडघे टेकल्याशिवाय आणि शेतकऱ्यांना चांगला दर मिळवून दिल्याशिवाय कुठलाही शेतकरी बी थांबणार नाही आणि संघटनेतला कार्यकर्ता सुद्धा थांबणार नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.